मंडळी नमस्कार. मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहतात राजकारण गेलं चुलीत हे चॅनल. आपण दोन भाग गेले स्वराज्य या शीर्षकाखाली केले. त्यामध्ये मागचा भाग होता, आपल्याला जर स्मरत असेल तर, दर्शन संस्कृती भाग 1 असा होता. त्याचाच थोडासा अंश आज पुढं आपण नेऊ. त्याच्यावरचं राहिलेलं जी थोडीशी चर्चा आहे ती पुढं मांडू आणि त्यानंतर मग आजच्या थोड्या काही गोष्टींचा उल्लेख करू आणि मग आजचा भाग हा संपवू. तर दर्शन संस्कृती अशा अर्थानं मी म्हटलं होतं की केवळ वस्त्रप्रावरणं किंवा अलंकार, दागिने घालणं, शालेय किंवा महाविद्यालयाच्या सांस्कृतिक कार्यक्रमादरम्यान याचं प्रदर्शन करणं, एक प्रकारे याचं दर्शन मांडणं म्हणजे ही मूळ संस्कृती नव्हे आपली. अर्थातच आपल्या मूळ संस्कृतीमध्ये वस्त्रप्रावरणांना अतिशय मोठं महत्त्व होतं हे निश्चित, पण ते विशिष्ट वेळेला विशिष्ट वस्त्र, उदाहरणार्थ देवपूजेच्या वेळी घालायची वस्त्र वेगळी, त्यानंतर बाहेर जाताना घराबाहेर पडताना घालायची वस्त्र वेगळी आणि घरामध्ये घालायची वस्त्रप्रावरणं वेगळी, काही विशिष्ट कालावधीमध्ये घालायची वस्त्रप्रावरणं वेगळी, अशा अर्थानं ती होती. आणि प्रत्येकामध्ये रिलिजसली अगदी काटेकोरपणे हे पाळलं जायचं. त्यामागे एक शालीनता होती, सुसंस्कृतपणा होता. तो आपण फक्त हा वरचा वरचा पत्करला. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये हा वरचा वरचा फक्त ह्या गोष्टी, दिखाऊ गोष्टी तेवढ्या पत्करल्या. आणि आता तर ह्या मार्केटिंगच्या युगामध्ये तर जसं आपण वर्ल्ड ट्रेड ॲग्रीमेंट WTOचं हे साईन केली त्याच्यावर आणि ओपन बिझनेस फोरम चालू केली, त्यानंतर जसं जसं आपल्याला बाहेरच्या संस्कृतीची परत एकदा नव्यानं तोंडओळख झाली, त्यानंतर ह्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणावर आता नुसताच त्याचा व्यापार होऊन बसला. असं थोडक्यात उल्लेख करायचा होता मला. व्यापाराच्या ठिकाणी व्यापार असावा, त्याबद्दल दुमत नाही आहे, पण ज्या गोष्टी आपण मूळ जीव तोडून आपण सांभाळल्या आपल्या पूर्वजांनी, त्यांना कुठेतरी मार्केटिंगच्या पटलावर आणू नये, त्याचा मार्केटिंगच्या दृष्टीनं उपयोग करू नये, असा माझ्या म्हणण्याचा थोडक्यात हा सारांश आहे. मूळ आपली संस्कृती आणि शालीनता ही ते तिच्या तिच्या जागी असली पाहिजे, ठाम असली पाहिजे. आपण त्या मुद्द्यांवर ठाम असलो पाहिजे. नेमकं आपलं आता जनमत आपलं ओव्हरऑल जर बघितलं आपण काही वर्षाच्या या कालावधीमध्ये, विशेषतः जसा ह्या मीडियाचा प्रभाव वाढल्यानंतर, प्रायव्हेट दूरदर्शनची TV channels आल्यानंतर आणि त्यानंतर ओघानं इंटरनेट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आल्यानंतर आपण नको त्या गोष्टीच तिथून उचललेल्या आहेत असं ओव्हरऑल एक चित्र दिसतं आपल्याला निश्चितच. म्हणजे याचा अर्थ मेकॉले आणि मॅक्समुलर, मेकॉलेने जी शिक्षण व्यवस्था ब्रिटिशांच्या काळामध्ये ध्वस्त करण्याचा विडा उचलला होता आणि मॅक्समुलरनं आपले सगळे मूळ ग्रंथ, संस्कृत ग्रंथ हे विकृत स्वरूपात मांडले आणि त्याच्यावर आपल्याला ढळढळीत विश्वास ठेवला. आज देखील आपली मानसिकता, इंग्रज म्हणत होते ते एका दृष्टीनं मला ती गोष्ट आजच्या काळामध्ये सुद्धा पटते की आमच्या राज्यावर कुठेही सूर्य मावळत नाही. खरोखर आपण अजून त्यांचा सूर्य मावळू दिला नाही आहे. ह्या अर्थानं आपल्याला आपल्या मूळ संस्कृतीची तोंड ओळखसुद्धा झाली नाही असं थोडक्यात दिसतं. काही मंडळी कसोशीनं प्रयत्न करतात, हे खरोखर वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. पण त्याला जितका म्हणावा तेवढा पाठपुरावा, पाठबळ हे शासनामार्फत म्हणा किंवा लोकांच्या मार्फत जनमताच्या दृष्टीनं त्याला मिळावं तेवढं मिळत नाही आहे. त्यामुळे हे प्रयत्न थोडे तोकडे पडतात. जोपर्यंत आपल्याला आता महाकुंभचं पर्व चालू आहे, ह्या महाकुंभामध्ये आपले लोक जात होते, नागासाधू आपले वेगवेगळ्या प्रकारचे आखाडे जाऊन इतकी वर्ष शाही स्नानं वगैरे स्नानं होतात ह्या पर्वानिमित्त. त्याच्या काही वर्ष आधी उत्तर प्रदेशामध्ये योगीजींनी गंगा नदी वगैरे ह्या नद्यांचं स्वच्छता करायचं मोठा एक काम त्यांनी हाताशी घेतलं आणि ते यशस्वीपणानं पार पाडून दाखवलं. जोपर्यंत ह्या महाकुंभ मेळ्यामध्ये परदेशी लोक आले असं दाखवलं गेलं नाही तोपर्यंत अजून आपला ओढा तिकडं नव्हता. ही मनोवृत्ती जेव्हा एखादा भारतीय माणूस आपल्याला जीव तोडून एखादी आपली मूळ संकल्पना सांगतो तोपर्यंत आपल्याला ह्या गोष्टी दुर्दैवानं बऱ्याच अंशी बऱ्याच लोकांना सर्वस्वी अगदी सर्व ह्याच्यामध्ये असतात, सामील असतात असं म्हणत नाही. काही जणांनी आपले मूळ धारा आपली आत कुठंतरी जागरूक ठेवलेली आहे, ते निश्चितच वाखाणण्यासारखं आहे. पण ते लोक जोपर्यंत सांगत नाहीत तोपर्यंत आपल्याला ही गोष्ट आपल्या पचनी पडत नाही. आपल्या तसं आपल्या पाहिलं तर दिगंबर अवस्थेत राहणं, आता महाकुंभचा उल्लेख निघाला तर दिगंबर अवस्थेमध्ये राहणं ही देखील आपली एक संस्कृती आहे. अर्थात त्यासाठी आपल्या जडणघडणीची, मनाची, आपल्या शरीर ठेवणीची सगळ्याच अंशी आपली ठेवण फार कडक घट्ट पाहिजे अगदी, त्याशिवाय ते पालन करणं शक्य नाही आहे. एखाद्या साधूंनी जेव्हा एखादा भगवा वस्त्र घातलेलं असतं तर ते परिधान केल्यानंतर जी येणारी मनोवृत्ती लागते त्याच्या मागं, भिक्षा मागून खाणे आजच्या काळामध्ये सुद्धा ही इतकी सोपी गोष्ट नाही आहे.
त्यामुळं आपल्या बऱ्याच ठिकाणी, उदाहरणार्थ शाळा, कॉलेज, महाविद्यालय किंवा इतर ठिकाणी जिथे इथं हे कार्यक्रम घेतले जातात, जिथं लोकसहभाग असतो, त्यांच्यासमोर हे कार्यक्रम होतात, त्या प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थानं मूळ संस्कृतीचं दर्शनच पदोपदी आपल्याला घडलं पाहिजे आणि तसा प्रयत्न आपण केला पाहिजे. मी आत्ता महाकुंभचा उल्लेख केला आणि स्वच्छता, नदी स्वच्छता करण्याचा विषय मी थोडक्यात आपल्यासमोर ठेवला. प्रत्येक भागामध्ये आपण आज आता आपण कुठल्याही भागामध्ये गेलो, आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये जिथं उद्योगधंदे झालेत, म्हणजे आजच्या काळाच्या दृष्टीनं जो विकास आपण म्हटलेला आहे तो झाला, ह्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी नदीची दुरावस्था झालेली आहे, प्रचंड दुरावस्था झालेली आहे. आणि आपण इतकी वर्ष खरोखर अगदी अक्षरशः मूक गिळून हे आपण सहन करतो. इचलकरंजीसारख्या ठिकाणी उदाहरणार्थ आपण पंचगंगा नदी जी काही वर्षापूर्वी आमच्या बालपणी किंवा प्रौढावस्थेमध्ये ज्या अवस्थेमध्ये होती, बाहेरून कुठून जरी आलं तरी थेट अगदी नळाचं पाणी आपण पिऊ शकत होतो, अशी परिस्थिती होती. जेव्हा जेव्हा हे जे निघणारं वेगवेगळ्या इंडस्ट्री सेटअपबाबत माझं म्हणणं नाही आहे, आणखीन ही गोष्ट स्पष्ट करायला पाहिजे, पण ती करत असताना जे पोल्युशन कंट्रोल मेजर्स आणि एन्व्हायरमेंट रिलेटेड मेजर्स जे असतात ते केवळ कागदोपत्री ठेवले जातात. आणि आपण देखील सर्वसामान्य माणूस जो आपण खरोखर ही परिस्थिती आपल्याला भोगावी लागते ते ह्या विषयावर कुठेही काही आपण ठामपणानं भूमिका घेताना दिसत नाही. मी मागं संप किंवा यांचा उल्लेख केला होता गेल्या भागामध्ये. ज्या गोष्टीमध्ये आपण ठाम आपलं जनमत असलं पाहिजे, आपली परदेशासारखी जर परिस्थिती असती त्यांचा तो एक फार मोठा चांगला घेण्यासारखा गुण आहे. जे सार्वजनिकदृष्ट्या स्वच्छता असो, पाणी असो, पाणी व्यवस्थापन असो, वेस्टचं जे कचराचं व्यवस्थापन असो किंवा वीज निर्मिती असो, ह्याबाबत त्या लोकांच्या मनामध्ये स्वच्छतेबाबत असो, ह्या लोकांच्या मनामध्ये त्यांच्या भूमिका अगदी ठाम आणि स्पष्ट आहेत. तशा दुर्दैवानं आपल्या ह्या स्वातंत्र्योत्तर काळामध्ये ह्या घडल्याने जनमत हे आज देखील बुरसटलेलंच दुर्दैवानं राहिलेलं आहे. ज्या गोष्टीसाठी आपण आग्रही असायला पाहिजे सगळेजण मिळून, हे केवळ मी म्हणतो म्हणून नव्हे किंवा एखादा कोणीतरी दुसरा अन्य व्यक्ती मांडतो म्हणून नव्हे, तर सार्वजनिकदृष्ट्या जी गोष्ट चांगली आहे, पोषक आहे आणि सार्वजनिकदृष्ट्या जी गोष्ट घातक आहे ह्याच्यावर निश्चितच आपण एक ठाम एक वाक्यता असली पाहिजे याबाबत. दुर्दैवानं आपल्या याच्यामध्ये ह्यामध्ये देखील मतमतांतर आहेत. जशी काही आजच्या काळामध्ये आपण परत गोष्टी मागं नेऊन नेऊन त्याच त्याच उगाळत बसलो, त्याच्यापेक्षा आजच्या काळामध्ये आपल्या पारंपरिक सांस्कृतिकदृष्ट्या आणि आजच्या राहणीमानाच्या दृष्टीनं आपल्याला कोणत्या गोष्टी ह्या समाजाला अनुकूल आहेत आणि वर्ज्य असायला हव्यात, ह्याच्यावर आपण खरोखर त्या दृष्टीनंच एकत्र झालं पाहिजे. एक सूर असला पाहिजे, आपला एक संवाद असला पाहिजे. ज्या पारंपरिक चांगल्या गोष्टी आहेत, ज्या खरोखर काळाच्या कसोटीवर उतरणार आहेत, त्या जरूर घेतल्या पाहिजेत आपण आणि ती धरोहर आपण जपली पाहिजे. मंदिरात गेल्यानंतर केवळ तिथं दर्शन घेऊन बाहेर पडलो म्हणजे माझी कर्तव्य भूमिका पार पडली, हे इतकाच हा छोटा विषय असता कामा नये. किंवा माझ्या वैयक्तिक कारणासाठी मी काही मागण्या मांडल्या आणि त्या पूर्तता झाली किंवा नाही या तपासत बसलो, हा सांस्कृतिक विषय नाही आहे. हा सार्वजनिक लोकांच्या सर्वांच्या दृष्टीनं जो अनुकूल असेल त्याबाबत आपण अनुकूल राहिलंच पाहिजे. तर पाणी प्रश्नाविषयी असंच, पाणी आपल्याला जे दिलं जातं ते कोणत्या दर्जाचं असतं? वॉटर सप्लाय स्कीममधनं जे पाणी येतं आणि आपण काही ऐकलं असेल ते गाव सोडायचं, आता उदाहरण इचलकरंजी सोडायचं आणि काही मैलावरून, कोसावरून, अंतरावरून दुसऱ्या ठिकाणचं जे शुद्ध पाणी आहे, जिथं इंडस्ट्रियलायझेशन झालेलं नाही, तिथून पाणी आणून इथं सप्लाय करायचा. मग मूळ नदीसाठी संघर्ष करणार कोण? म्हणजे याचा अर्थ आपले वडील, आईवडील हे वृद्धाश्रमामध्ये ठेवायचे आणि त्या वृद्धाश्रमामध्ये जाऊन दुसऱ्यांच्या आईवडिलांची चौकशी करायची, असाच हा अर्थ होतो. खरं पाहिलं तर आपल्या संस्कृतीमध्ये वृद्धाश्रमाला कोणताही आधार नाही आहे. तुम्हाला इच्छा असो वा नसो, आपण जिथं शक्य आहे, ज्यांना ते टाळता येणं शक्य नाही आहे, तिथं एकत्र कुटुंब पद्धती ही एवढ्यासाठीच असली पाहिजे की मूळ संस्कृती टिकेल. केवळ दिखाऊपणासाठी सांभाळतो वगैरे ह्या गोष्टी उपयोग नाहीत. तर प्रत्यक्ष ज्यांनी आपल्यावर इतकं जन्म देऊन आणि आपल्याला शिकून आणि इथंपर्यंत आणून, एका टप्प्यापर्यंत आणून जीवनाच्या ज्यांनी आपलं पालनपोषण केलं त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करणे हा एक ह्या मागचा एक मूळ हेतू आहे. तर हे पाणी प्रश्नाचं झालं, त्यात हा दुसराच एक आणखीन एक जास्तीचा मुद्दा मी बोलून गेलो. तर पाणी प्रश्नाविषयी जी आपल्याला वार्षिक ती वर्गणी आकारली जाते त्याचा शेवटी हिशोब कुठं मांडला जातो, काय कोणत्या भूमिकेमधनं, की केवळ त्या नगर प्राधिकरणाला काही पैशांचा तुटवडा झाला पगार द्यायला वगैरे की मग इकडं वाढवा तिकडं वाढवा ही धावपळ चालू करून काहीतरी आपल्या माथ्यावर मारायचं असं चालतं, असं असता कामा नये. पण हा मुद्दा जरूर लक्षामध्ये घ्या. ज्याप्रमाणे मी गेल्या भागामध्ये STच्या भाडे नियोजनाविषयी तिकीट कशा प्रकारनं आकारलं जावं, किती आकार असावा, किती पॅसेंजर्स एका वेळी प्रवासी एका वेळेला ट्रान्सपोर्ट केले जातात एका ठिकाणाहून, त्यामध्ये रनिंग एक्सपेन्सेस काय असतात आणि मग प्रॉफिट मार्जिन ठेवून किती तिकिटाचा दर असावा, हे जसं एक शास्त्रोक्त पद्धतीनं मांडणी झाली तसं तो नियम इथं देखील लागू पडतो की पाणी हे तर आपल्याला निसर्ग देतो आहे, त्याच्यावर निसर्गानं कुठलंही आकारमान आपल्यावर लावलेलं नाही आहे ते देण्यासाठी. तर आणि ते आपल्या अगदी नगराच्या जवळ येऊन ही नदी वाहत असते, तेव्हा जी मूळ नदी आहे त्या ठिकाणची तिचं शुद्धीकरण होऊन ते शुद्ध पाणी आपल्याला कसं कोणत्या प्रयत्नानं मिळेल आणि त्याचा आकार किती असेल, वार्षिक असो मासिक असो वगैरे वगैरे, आणि ते ठरवण्याचे निकष काय आहेत ह्याचा कुठंतरी आपल्याला एक वेबसाईट असो किंवा एखादा दप्तर असो इथं त्याचा जरूर उल्लेख असला पाहिजे. जसं हे ST विषयी मी म्हटलं किंवा पाणीपुरवठ्याविषयी म्हटलं, तसंच वीज पुरवठा करणाऱ्या बाबीमध्ये सुद्धा आपल्याला दिलं जातं. याच्यावर मी एक विशेष लेख लिहिला होता, 10-12 वर्षापूर्वी साधारण एक लेख लिहिला होता की आपल्याला वस्तू दिली जाते एकच, एका आपण दुकानामध्ये गेलो आणि एकच वस्तू दिली तर त्या एका वस्तूच्या बदल्यामध्ये आपण त्यांना एकच चार्ज देतो, आकार देतो, रक्कम देतो. त्याच्यामध्ये छुप्या रकमा आणखीन काही असत नाहीत. तर एक वस्तू आपल्याला पुरवली जी जाते विजेच्या रूपानं, त्याच्यावर एकच कोणता तरी एक निकष त्यांचा जो काय असेल, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट असेल आणि मग प्रॉफिट असेल, ग्रॉस कॉस्ट मायनस प्रॉफिट आणि मग जी काही सेलिंग प्राईस वगैरे असेल, असा हिशोब मांडून जो काही एक विशेष चार्ज येईल, विशिष्ट चार्ज येईल, तो चार्ज आकारला गेला पाहिजे. मग डिस्ट्रीब्युशन असेल आणि त्याच्यासाठीचे लागणारे एक्सपेन्सेस वगैरे त्यामध्ये निश्चितच गृहीत धरले पाहिजेत, त्यात मोजले पाहिजेत, हे निश्चित आहे. पण ती इनिशियल इन्व्हेस्टमेंट आहे. पण एकदा जे हे स्ट्रक्चर, सुपरस्ट्रक्चर एकदा उभारलं, सप्लायचं नेटवर्क एकदा उभारलं, त्यानंतर त्यांना वारंवार ह्यामध्ये काही किरकोळ काही बदल करावे लागत असतील, मग ते रिकरिंग एक्सपेन्सेस असतील, तर आपल्याला हे सगळं ग्राह्य धरून जी आपल्याला वीज सप्लाय केली जाते, पुरवली जाते, त्याचं आकारमान देखील त्या पद्धतीनंच आपल्याला अगदी ट्रान्सपरंटली आपल्याला दिसलं पाहिजे की बाबा इतका हा अमुक हा खर्च इतका आहे, अमुक हा खर्च इतका आहे, त्यामुळं आमचा इतका साधारण कर्मचाऱ्यांना दिला जाणारा जो हे आहे वेतन आहे वगैरे वगैरे, हे सगळे खर्च वजा जाता इतकं प्रॉफिट ठेवून आम्ही आपल्याला ह्या दरामध्ये आपल्याला ही वीज पुरवली जाते आहे. इतर बऱ्याचशा देशांमध्ये ह्या आपल्या ह्या आकारापेक्षा प्रचंड कमी आकार तिथं असतात. मग तिथं त्यांचं नेमकं गमक काय आहे तो भाग आपण त्यांच्याकडनं घेऊ. त्यांची नाचगाणी आणि बीभत्स संस्कृती घेण्यापेक्षा ह्या गोष्टी त्यांच्याकडून आपण घेऊ. त्यांचे रस्ते सुबक कसे असतात, त्यांचं वीज पुरवठ्याचं तंत्र काय आहे, त्यांची पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम काय आहे, ह्या चांगल्या गोष्टी तिथं घेऊ, तिथून घेऊ आपण आणि त्या इथं आपण अंमलात आणायचा प्रयत्न करू. आपण त्यासाठी आग्रही राहू. ही आपल्यासमोर मांडण्यासाठीच आणि ही विचारसरणी साधारण ही जनरली ही आपण पाहतो. या खरं तर ज्यांनी ही दाखवायला पाहिजेत ह्या गोष्टी, एक विषय घेऊन त्याच्यावर खुलासेवार याच्यावर चर्चा वगैरे एकमेकावर ओरडण्याच्या चर्चा न करता त्याच्यामध्ये खरोखर आउटकम काहीतरी येईल आणि ते लागू करण्याचं कोणाकडून तरी एक आपल्याला ठोस त्याच्याबद्दलचा विश्वास दिला जाईल. आश्वासनसुद्धा मी म्हणत नाही, विश्वास दिला जाईल. अशा गोष्टी जेव्हा घडतील तेव्हा खऱ्या अर्थानं आपली मूळ संस्कृती आणि आजचीही आपण स्वीकारलेलं हे लोकशाहीचं जे मॉडेल आहे त्यांची खरोखर कुठंतरी एका अर्थानं ही सांगड घातली जाईल. आपण आपल्याला जरूर आपण अभ्यास करून आहोत की जे दरबार असायचे पूर्वीचे, त्या दरबारांमध्ये जे प्रधान असायचे किंवा जे प्रधान मंडळ असायचं, ही नेहमी त्या शासन यंत्रणेला, राजांना किंवा तशा शासन यंत्रणेला नेहमी ॲडव्हायसेस द्यायचं आणि त्याची अंमलबजावणी व्हायची. त्यामुळे जनतेवर त्याचा भार कधीही यायचा नाही. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये हे प्रकरण वेगळं झालेलं आहे. फक्त भार टाकण्यापुरती जनता हवी आणि वोट देण्यापुरती जनता हवी आणि इतर तुमचा मात्र कोणतीही गोष्ट कुठल्याही प्रकारनं आम्ही ऐकणार नाही अशा भूमिकेमध्येच ही यंत्रणा येऊन आज ठेपलेली आहे. म्हणून हे नाईलाजापोटी हे भाग करावे लागत आहेत. ह्यामध्ये कोणताही वैयक्तिक माझा मतमतांतर मी मांडत नाही आहे, तर सर्वांच्या दृष्टीने जे अनुकूल गोष्ट असावी असावी असं मला वाटतं, त्याच गोष्टींचा उल्लेख मी केवळ इथं करतो आहे. तर आजचा हा भाग स्वराज्य ह्या मालिकेखाली दर्शन संस्कृती आणि काही संलग्न गोष्टी याच्यावर मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, हे चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून मग हे पहा, ही सगळ्यांना विनंती. आपला निरोप घेतो, पुढच्या भागात जरूर भेटू. नमस्कार.